युट्यूबवर तेवढे पैसे.
शहर टाकळी आंध्रा रोड. अरे जमन का तुला? मी बसू.
बा मग त्यांच्या वावरात काय पाणी असलं?
हा, ती काय तिकडची वाहून आली का?
पिशाची वास. शहर टाकळी गावाची हालत बघू शकता.
आणि इकडं लय पाणी आलंय, इकडून चक्कर मारून येऊ राहिलं.
नाही सोनं नाही भेटणार.
माझ्या डोक्यात होतं, पण तू म्हणायला नव्हतं पाहिजे. माझ्या डोक्यात होतं जायचं शप्पथ होतं, पण तू म्हणायला नव्हतं पाहिजे.
चल ना सोन्या, इथून पाटला धाव.
आई, कसलं पाणी, कसलं.
काय पाणी नाही इथं.
अय, आता.
काल दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी रात्रीच्या काळोखात आकाशात विजा कडकडल्या, मेघगर्जना झाली आणि मुसळधार पाऊस बरसू लागला. पहिली धार जमिनीवर आपटली आणि बघता बघता संपूर्ण गाव पाण्यानं व्यापलं गेलं. या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. पिकं पाण्याखाली गेली. हिरव्या शेतात उभा असलेल्या आशा एका रात्रीत गाडल्या गेल्या. ज्या हातांनी दिवस रात्र मेहनत करून शेती केली, त्या हातांसमोर आता फक्त उद्ध्वस्त झालेलं शेत उरलं आहे. पावसाच्या लाटांनी काहींची जनावरं वाहून गेली. ज्यांच्यावर घरांचा संसार चालतो ती जनावरं आता नाहीत, तर काही जखमी अवस्थेत गोठ्याच्या कोपऱ्यात उभी आहेत. कष्टकऱ्यांचं हृदय या दृश्यानं तुटून गेलं. काहींच्या घरामध्ये पाणी शिरलं, भिंती ओल्या झाल्या, चूल विझली, अन्नसाठा भिजून गेला. झोपलेल्या मुलांना आईने उचलून कंबरट्यावर घेतलं. वृद्ध माणसं पाण्यात बुडणारं सामान वाचवायला जीवापाड धडपडत होती. पुरात फक्त जनावरं किंवा शेताचं नाही, तर रोजच्या जगण्यातल्या छोट्या गोष्टींसुद्धा वाहून गेल्या. काहींच्या चपला पाण्यात गेल्या, तर काहींची भांडी, बादल्या, कपडे या लाटांनी दूर नेले.
ज्यांनी हक्काचं घर बांधायला सुरुवात केली त्यांचा पाया नुकताच भरला होता, पण हा मुसळधार पाऊस तो पायासुद्धा घेऊन गेला. स्वप्नांचा पाया वाहून गेला आणि उरलं ते फक्त ओसाड माळरान. पण या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी ग्रामीण माणूस हातावर हात धरून बसत नाही. कुणीतरी आपली गुरं शोधतोय, कुणीतरी शेतातून पाणी बाहेर काढतोय, तर कुणीतरी शेजारच्या घरातून पाणी काढून त्याला आधार देतोय. हीच खरी गावगाड्याची ताकद आहे. रात्रभर जागं राहून लोकांनी आपली मुलं, वृद्ध, जनावरं सुरक्षित ठेवली. कोणी अंगणात पाणी काढत होतं, तर कोणी पावसाच्या थेंबांना छप्पर सांभाळून देत होतं. ही झुंज होती जगण्यासाठीची, जिवंत राहण्यासाठीची. ग्रामीण जीवन म्हणजे संघर्षाचं दुसरं नाव. दरवर्षी पाऊस येतो, कधी कमी तर कधी जास्त. नुकसान होतं, दुःख होतं, पण तरीही माणूस उभा राहतो, कारण त्याला माहीत आहे, जीवन म्हणजेच एक लढा. आज शेतं पाण्याखाली गेली असतील, पण उद्या पुन्हा बी टाकलं जाईल. आज घराचा पाया वाहून गेला असेल, पण उद्या पुन्हा विटा रचल्या जातील. आज जनावरं गेली असतील, पण उद्या पुन्हा त्याच कष्टातून संसार उभा केला जाईल. हीच आहे ग्रामीण जीवनाची ताकद. पडलं तरी उभं राहण्याची जिद्द, हरलं तरी पुन्हा पुन्हा जिंकण्याची आस. ग्रामीण भागात राहणारा प्रत्येक माणूस हा निसर्गाशी झुंज देतोय. कधी पूर, कधी दुष्काळ, कधी अवकाळी पाऊस, पण तरीही तो हार मानत नाही. कारण ग्रामीण जीवन म्हणजेच संघर्षातून उभं राहण्याचं खरं उदाहरण.
कुठे निघाले होते? कस काय पाऊस झाला बाबा?
मी आता का शेडात पाणी असेल ना तिकडं.
ताकद गाडी पडून आलो.
पाण्यात येईल थोडं
काय
ये फुल.
नाही, कमी झाला. इकडे एकदा येतो सर.
सर म्हणले नाही ना पोर.
पुढे जाते गाडी. पुढे जाते का?